हॅलो एव्हरीवन, मी छाया, छाया's cooking and व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आज मस्त असे मला खूप आवड आली पोहे पोहे खाऊन मला खूप कंटाळा आला होता आणि सगळ्यांनाच मला तरी वाटते सगळ्या लोकांनाच कंटाळा येत असेल नेहमी नेहमी पोहे वगैरे खाऊन. तर चला पोह्याचाच मस्त असा भन्नाट नाश्ता आपण बनवूया. तर सुरुवात त्यासाठी करूया. इथे घेतलेले आहे मी बटाटे. तर बटाटे जवळपास दहा ते बारा बिलकुल छोटे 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 जे मिनी बटाटे असतात ना ते बटाटे होते आणि ते सगळे मी उकडायला घेतले होते. तर तिकडे उकडल्याच्या शिट्ट्या तर चालू होत्या आणि इकडे मी पोहे घेतले होते. मी पातळ पोहे घेतले, तुम्ही जाड पोहे घेतले तरी चालेल. आणि त्याला छान माहीत आहे का गा चाळणीमध्ये टाकायचे आणि असं थोडं थोडं पाणी टाकून मस्त असं भिजवून घ्यायचं. आणि जाडे पोहे असेल तर डायरेक्ट पाणी टाकलं तरी चालते, पण हे पातळ असल्यामुळे मला थोडंसं असं थोडं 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 पाणी घालून मला त्याचं एक्सेस पाणी जे आहे ते मी खाली पातेलं ठेवलं होतं त्याच्यामध्ये मी चाळून घेत होती. आणि तसंच तुम्ही पण करा, जाड असो की पातळ असो, पोहे याप्रमाणे तुम्हाला छान घट्टसर असे पाणी हे करून छान असा त्याचा लगदा बनवून घ्यायचा आहे पोह्यांचा. तर हा लगदा मी आता एका छोट्या पॉटमध्ये काढून घेत आहे आणि तो बघू शकता तुम्ही याप्रमाणे असा छान आपल्याला स्मॅश करून ठेवायचा आहे. तर इकडे मी कांदा, लसूण आणि मिरची वगैरे तुम्हाला दिसतच आहे. इकडे मी बटाटे पण सोलून सगळे छान त्याला स्मॅश केलेला आहे आणि त्याला पण मी पोह्याच्या त्या स्मॅशरमध्ये टाकलेला आहे. आणि त्याच्यामध्ये आता मी जवळपास दोन मोठे कांदे होते माझ्याकडे, ते मी बारीक चिरून टाकले. का मिरची पण तीन जवळ मोठी मिरची होती तर ती बारीक चिरून टाकली. छान कोथिंबीर बारीक चिरून टाकली आणि तीन बरोबर मी तीन घेतलेले होते लसूण पाकळ्या, त्या पण छान बारीक चिरून टाकलेल्या होत्या. त्यानंतर घालूया आपण चवीनुसार मीठ, त्यानंतर टाकूया तिखट चवीनुसार. मिरची थोडीशी होती म्हणून मी तिखट थोडंसं घातलं. आणि तुमच्या इच्छेप्रमाणे हळद घाला किंवा नाही घाला. कटलेटमध्ये शक्यतोवर हळद वगैरे घालत नाही, पण मी घातली, कारण सांगते. मी घातल्यामुळे काय होतं, त्याचा जो जो हे येतो, जो कलर असतो तो बघा तुम्ही नंतर शेवट तुम्हाला दिसेल, तर तसा येतो, दिसायला खूप सुंदर होतात. तर इथे छान मला ते मिश्रण बरोबर करता येत नव्हतं, त्याच्यामुळे मी काय केलं ते ट्रान्सफर केलं कोपऱ्यामध्ये आणि छान आता मी त्याच्यामध्ये टाकलेलं आहे दोन अडीच टेबलस्पून एवढं कॉर्नफ्लॉवर आणि त्याला छान आताच मी स्मॅश करून घेत आहे, म्हणजे मिक्स करून घेत आहे त्याच्यामध्ये. जर तुम्हाला वाटत आहे की गोळा व्यवस्थित बनत नाही आहे तर तुम्ही त्याच्यामध्ये थोडंसं आणखी कॉर्नफ्लॉवर घालू शकता किंवा तांदळाचं पीठ अवेलेबल असेल तरी ते पण घालू शकता, पण खूप जास्त घालू नका, त्याच्यामुळे ते कुरकुरीत होणार नाही. तर इथे माझं बॅट जे आहे मिश्रण एकदम तयार झालेलं आहे. आता आपण ते स्लरी असतात ना ते बनवून घेऊया, जेणेकरून कटलेट त्याच्यामध्ये डुबवून आपल्याला ब्रेड क्रम्समध्ये टाकता येईल. तर इथे मी दोन चमचे एवढं कॉर्नफ्लॉवर घेतलं आणि त्याच्यामध्ये छान जवळपास मी अर्धा ग्लास पाणी तिथं टाकून मी त्याची स्लरी बनवून घेत आहे. तर स्लरी याप्रमाणे बनवून घ्या, खूप अशी गाढी नाही आणि खूप अशी पातळ पण नाही स्लरी आपल्याला बनवायची आहे. तर तुम्ही लक्षात घ्या आपल्याला स्लरी कुठल्या प्रकारची घ्यायची आहे. तर इथे आपली स्लरी एकदम रेडी झालेली आहे आणि इथे मी ब्रेड क्रम्स बनवायला घेतलेले आहे. तर मी साधे आपले ब्रेड जे असतात, मिल्क ब्रेड, सँडविच ब्रेड असतात, तेच आपल्याला त्याचा ब्रेड क्रम्स करून घ्यायचा आहे. बाहेरून आणण्यापेक्षा घरीच बनवलेलं बरं. तर त्याच्यामुळे मिक्सरमध्ये जवळपास सात ते आठ स्लाईस घेतल्या आणि छान त्याला आता मी मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहे. तर इथे मी मिक्सरमध्ये छान बारीक करून घेतलेले आणि ब्रेड क्रम्स आपले रेडी झालेले आहे. थोडा तुम्हाला बाहेरचा बॅकग्राऊंडमधला माझा आवाज येत असेल ट्रकचा वगैरे, तर तिथे थोडं काम चालू आहे, तर थोडं प्लीज त्याला इग्नोर करा आणि त्याच्यासाठी सॉरी. तर इथे आपलं एकदम ब्रेड क्रम्स रेडी झाली आहे, स्लरी रेडी झालेली आहे आणि इथे आपलं बॅटर पण एकदम रेडी झालेलं आहे मिश्रण. तर ते आपण आता छान त्याचे कटलेट्सचे तुम्हाला आकार जसे द्यायचे तसे देऊ शकता तुम्ही. तर या प्रकारे आपल्याला आकार द्यायचे आहे. मी या प्रकारे आकार दिलेले आहे, गोल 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 गोलच आकार देत आहे मी, तुम्ही बघितलं असेल, कारण की मी ते गोल वगैरे केलं, तुम्ही राऊंडमध्ये पण करू शकता, तुम्हाला जसं जसं त्रिकोणी करू शकता, दिलचा आकार देऊ शकता, तुम्हाला काय करायचं ते आकार देऊ शकता तुम्ही, पण मी ते गोल गोलच दिलेले आहे. तर छान असे शिजल्या जातात म्हणून मी गोलच देते. तर याप्रमाणे मी आता पाच ते सात अकल कटलेट जे आहे ते बनवून घेतलेले आणि बाकीचे कटलेट मी नंतर बनवणार आहे. तर आता मी ते तुम्हाला तळून दाखवणार आहे. इथे पाच कटलेट माझे रेडी झालेले आहे. तर स्लरी बनवून ठेवली होती, त्याच्यामुळे ते काय होतं, कॉर्नफ्लॉवर जे असतं ते खाली चिकटल्या जातं आणि पाणी पाणी वर असतं, तर छान आपल्याला ते काढून घ्यायचं आहे. याप्रमाणे मी जसं काढून घेतलं, मला जे बसलं होतं, आणि त्याच्यानंतर आता आपल्याला एक एक कटलेट घेऊन त्याच्यामध्ये डुबवायचे आहे आणि प्लस त्याच्यामध्ये नंतर डुबवल्यानंतर त्याला आपल्याला ब्रेड क्रम्समध्ये छान घोळायचे आहे आणि असे करून छान दोन ते तीन मी असे रेडी करणार आहे. त्यानंतर मग आपण तळायला डीप फ्राय करणार आहोत. तुम्हाला जर डीप फ्राय आवडत नसेल, तेला खूप तेलासाठी कॉन्शियस लोक असतात की नाही तेल आम्हाला नको, ऑइली नको हे वगैरे, तर तुम्ही शॅलो फ्राय पण सुद्धा करू शकता. तर इथे मी तीन कटलेट मी बनवून घेत आहे, तुमच्यासमोर दाखवत आहे. तर इथे छान आपले ब्रेड क्रम्ब घोळून कटलेट जे आहेत तळण्यासाठी रेडी झालेले आहे. इकडे मी तेल गरम करून ठेवलेलं होतं ऑलरेडी कढईमध्ये आणि छान फुल आचवर म्हणजे फुल फ्लेमवर आपल्याला तळायचे आहे. तर इथे मी फुल फ्लेमवर तळून घेणार आहे छान असे. पण लक्षात घ्या, फुल फ्लेम असता वेळेस तुम्हाला कंटिन्यू हलवत राहावं लागेल, कारण की ते खालून करपू शकतं. म्हणून फुल फ्लेम कुठलंही तळण्यासाठी घेतलं फुल फ्लेमवर तर थोडंसं तुम्हाला लगेच लगेच त्याला वर खाली वर खाली करावं लागेल. तर इथे बघू शकता तुम्ही मस्त असं ब्रेड क्रम आपले कटलेट जे आहे किती सुंदर कलर आलेला आहे. म्हणून मी हळद घालते की कलर खूप छान येतो, दिसायला ते अप्रतिम दिसतात, म्हणजे अट्रॅक्टिव्ह दिसतात. इथे आपले कटलेट एकदम रेडी झालेले आहेत तळून. मी दुसरी बॅच पण टाकून घेते आणि दुसरी बॅच पण तुम्हाला तळून दाखवते. याप्रमाणेच करायचे आहे. खूप सोपी आणि इझी प्रोसेस आहे. तुम्हाला भाज्या पण अवे ॲड करायच्या असेल तर तुम्ही किसलेला गाजर, किसलेला थोडासा कोबी आणि शिमला मिरची हे सगळं ॲड करू शकता. पण एक तर माझ्या मुलाला आवडत नसल्यामुळे मी काय केलं, ते सगळे अवॉइड केलं आणि फक्त मी तेच वापरलेलं आहे. तर तुम्ही दुसरं ते भाज्या पण वापरू शकतात. दुसरी पण बॅच आपली रेडी झालेली आहे, आता सर्व करूया. तर मस्त असं माझ्या फॅमिलीला सगळ्यांना खूप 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 आवडले. मस्त कुरकुरीत झालेले होते. ब्रेड क्रम्स असल्यामुळे तुम्हाला तर माहीतच आहे की ब्रेड रोल करताना पण ते वरतून जेव्हा कोटिंग होतं तर ते खूप सुंदर असं क्रू कुरकुरीत होतं आणि आतमधून सॉफ्टनेस असतं, त्याचप्रमाणे झालेलं आहे. खूप छान असे चवीला झालेले आहे. दिसायलाच तुम्हाला समजत असेल की वरून किती कुरकुरीत आहे ते आणि आतमधून पण छान असे पोकळ झालेले आहे. तर मी तुम्हाला जवळून दाखवते एक. आणि आम्ही खायला पण सुरुवात केलेली होती, कारण की ते बघूनच थांबता येत नव्हतं की ते कधी खातो असं झालं होतं. माझ्या मुलाने तर फटाकसे एक घेतलं, मम्मी मला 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 बाईट, म्हणून मी त्याला पटकन दिलं. तर बघू शकता तुम्ही छान मी सॉससोबत सर्व केलेलं आहे. तुम्ही चटणीसोबत पण करू शकता आणि सॉससोबत पण करू शकता. तर चला, अशाच नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यासोबत घेऊन येत राहीन. तोपर्यंत लवकर लवकर सबस्क्राईब.